राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके यांनी आमदार धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केलेत. माजलगाव मतदारसंघातील माझे विरोधकांसोबत परळीमधील नाथरा इथल्या फार्म हाऊसवर बैठका होत आहेत. या संदर्भातली चर्चा संपूर्ण मतदारसंघात असल्याचं प्रकाश सोळंके यांनी म्हटलंय. तसंच या संदर्भात आपण पक्षश्रेष्ठी ajit pawar आंना यापूर्वीच कल्पना दिलेली आहे. विधानसभेत सुद्धा माझ्या विरोधात त्यांनी 2 उमेदवार उभे केलेले होते आणि तेच आता सुद्धा होणार आहे असं आमदार प्रकाश सोळंके यांनी म्हटलेलं आहे.
दोन दोन उमेदवार माझ्या विरुद्ध उभे केले होते विधानसभेला. त्याच पद्धतीनं ते आता आडकाठी करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचे इथले काही जे काही राजकीय संबंधित आहेत किंवा माझे विरोधक आहेत, त्या विरोधकांच्या आणि त्यांच्या बैठका होत आहेत आणि त्याची संपूर्ण चर्चा माझ्या मतदारसंघामध्ये आहे. ते कुठं होणार? नाथऱ्याच्या फार्म हाऊसवरच झाल्या, दुसरीकडे कुठं होणार बैठक? मी आधीच कल्पना दिलेली पक्षश्रेष्ठींना, अजितदादांना स्वतः भेटून की असं असं पुढं घडणार आहे आणि ह्यांचा विरोध होणार आहे. संपूर्ण जिल्ह्यात अनेक मतदारसंघात त्यांचा विरोध होणार आहे.
Zee 24 Taas.